नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? अरुण जेटली मैदानावरती दुसरा कसोटी सामना कव्हर करायला जेव्हा मी आलो तेव्हा प्रिव्ह्यूमध्ये मी एक माफक अपेक्षा प्रदर्शित केलेली होती आणि ती अपेक्षा अशी होती की विंडीजचा संघ लढत देईल. आणि आज भारतीय संघाला अपेक्षित यश अजून मिळालेलं नसलं तरी मी खुश आहे. त्याचं कारण वेस्ट इंडिज संघाच्या फलंदाजांनी दुसऱ्या डावामध्ये तरी सुधारित खेळ करून दाखवलेला आहे, लढत दिलेली आहे. त्यामुळे दिल्ली सामना हा अजूनही जिवंत आहे, म्हणून मला आनंद आहे. त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. सामन्याचा तिसरा दिवस हा सगळ्या पत्रकारांना, माजी खेळाडूंना जे कॉमेंट्री करतायत वाटत होतं की काय होईल आज या सामन्यामध्ये, कारण जर का लंचच्या अगोदर वेस्ट इंडिजचा पहिला डाव संपला तर मॅच कदाचित आजच संपेल, तिसऱ्या दिवशीच संपेल. आणि थोडीशी तशी धुगधुगी लागली होती, कारण सकाळी जेव्हा सुरुवात झाली खेळायला त्यावेळेला शे होपची विकेट लवकर गेली आणि तो एक महत्त्वाचा बॅट्समन होता आणि त्याच्याबरोबर नंतर त्याचे बाकीचे सहकारीसुद्धा थोड्या थोड्या फरकाने आऊट होत गेले. 8 फलंदाज लवकर आऊट झालेले होते आणि त्यावेळेला परत एकदा मन खट्टू झालं की अरे अरे अरे, हा सामना परत एकतर्फी होण्याकडे जातोय. परंतु वेस्ट इंडिजच्या तळातल्या फलंदाजांनी चांगली लढत दिली, भारतीय संघाला लगेच यश मिळवून दिलेलं नाही आहे आणि त्याचा परिणाम सामन्यावरती झालेला आहे. कौतुक करायला लागेल कुलदीप यादवचं, त्याचं कारण त्यांनी आज प्रभावी बॉलिंग केली, खास करून पहिल्या इनिंगमध्ये, कारण त्याचा बॉल वळून बाहेर जाणार आहे का वळून आत येणार आहे ह्याचा अंदाज वेस्ट इंडिजच्या फलंदाजांना लागत नव्हता, कारण अशा प्रकारचा गोलंदाजांना सामोरं जाण्याचं अनुभव हा त्यांच्याकडे नव्हता. त्यातनंही कुलदीप यादव हा अत्यंत स्किलफुल बॉलर आहे आणि त्यामुळे त्यांनी इतकं सुरेख पद्धतीने मिश्रण केलेलं होतं, कारण त्याचा जो लेग स्पिन आहे तो पडून राईट हँडरला आत येतो आणि त्याचा जो गुगली आहे तो गुगली पडून बाहेर जातो. एका अर्थाने हा डावखुरा लेग स्पिनर आहे, ज्याला चायनामन बॉलर म्हणतात, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे हे स्किल अत्यंत दुर्मिळ आहे जे कुलदीप यादव आपल्याला दाखवतो. आणि आज त्यांनी शे होपला आऊट काढताना टाकलेला बॉल, पहिल्या इनिंगचं मी म्हणतोय, अप्रतिम बॉल होता, कारण शे होप थोडासा इनसाइड the line खेळला. इनसाइड the line म्हणजे तो लाईनच्या आत खेळला, बॉल पडून थोडासा बीट झाला आणि बाहेर स्पिन झाला आणि उजव्या स्टंपवरती तो आदळला. तो एक बघण्याच्या लायक होता. आणि त्याचबरोबर बुमरानी सुद्धा तळात एकदा आऊट काढलं, त्यावेळेला एक इनसाइड the लाईनचा. मला या काही काही गोष्टी क्रिकेट कव्हर करताना खूप बघायला मजा वाटतात. सामान्यपणे बाहेर बघत असताना वाटतं अरे एवढासा तर बॉल हलला, मग एवढा बॅट्समन चकला का? पण तुम्ही लक्षात घ्या, ज्या वेळेला क्रिकेटमध्ये बॅट्समन आऊट होतो, बीट होतो, तेव्हा एवढा बॉल स्विंग किंवा स्पिन होतो. जेव्हा बोल्ड किंवा LBW किंवा कॅच आउट होतो तेव्हा बॉल एवढा स्पिन किंवा स्विंग झालेला असतो, त्याचा परिणाम जास्त होतो, जो आज आपल्याला झालेला दिसला आहे. कारण कुलदीप यादवनी आपल्या बॉलिंगमध्ये लेग स्पिन आणि गुगलीचं मिश्रण सुंदर केलं. 3 विकेट ऑलरेडी जडेजानी काढल्या होत्या आणि नंतर एक सिराज आणि एक बुमराला विकेट मिळाली आणि वेस्ट इंडिजचा पहिला डाव संपला. भारतीय संघाला 80पेक्षा जास्त ओव्हर टाकायला लागलेल्या होत्या. 278 धावांची आघाडी होती. कुलदीप यादवनी 5 विकेट काढलेल्या होत्या आणि कुलदीप यादव जेव्हा बॉल हातात धरून जसा एखादा बॅट्समन शतक केल्यानंतर बॅट वरती करून येतो, तसं बॉलर जेव्हा बॉल हातात घेऊन तो वर करून येतो तेव्हा मला त्याचा एक वेगळा आनंद होतो. आणि त्यावेळेला भारतीय खेळाडू हे डगआउटकडे गेले, पॅव्हिलियनकडे नाही गेले. याचा अर्थ स्पष्ट होता की कप्तान गिलनी फॉलो ऑन इम्पोज केलेला आहे. आधुनिक जमान्यामध्ये आजकाल कॅप्टन फॉलो ऑन देत नाहीत. 40, 50, 60 ओव्हरमध्ये जर का ऑल आउट झाला तर बॉलर ताजे तवाने असतात, त्यामुळे फॉलो ऑन द्यायला बरं पडतं. परंतु जेव्हा 80 ओव्हर्सचे मारा करून बॉलर थकलेले असतात त्यावेळेला कित्येक वेळेला फॉलो ऑन दिला जात नाही. गिलनी मात्र तसं केलं नाही, त्यांनी फॉलो ऑन देण्याचा निर्णय घेतला आणि दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा भारतीय संघाला यश मिळवायला थोडासा वेळ गेला, कारण चंदरपॉल आणि कॅम्पबेल हे जरा वेगळी बॅटिंग करत होते. शेवटी सिराजला आपटबार म्हणजे आखूड टप्प्याचा बॉल टाकायचा परिणाम झाला आणि नंतर शुभमन गिलनी मागे पळत जाऊन एका हातामध्ये सुरेख झेल पकडला. सेकंड इनिंगमध्ये विकेटमध्ये झपाट्याने बदल झाला. हे विकेट संथ होत गेलेलं आहे आणि त्याचा परिणाम खेळावरती झालेला आपल्याला दिसतोय. पहिल्या दिवशी बॅटिंगला चांगलं होतं विकेट, दुसऱ्या दिवशी बॅटिंगला चांगलं होतं, तिसऱ्याही दिवशी अरुण जेटली मैदानावरचं खेळपट्टी ही बॅटिंगला उत्तम आहे आणि तीच गोष्ट वेस्ट इंडिजच्या फलंदाजांनी दाखवलेली आहे. दुसऱ्या डावामध्ये त्यांनी सुधारित खेळ एवढ्याकरता केला असं मी म्हणतो की त्यांनी भारतीय स्पिनरला डोक्यावर बसवलं नाही, जागेवरती ठेवायचा प्रयत्न केला. शॉट मारताना मारू की नको या पद्धतीच्या बॅटिंग केली नाही, तसंच चमत्कारिक शॉट मारले नाहीत. हवेत जे शॉट मारले ते सुद्धा नॉर्मल शॉट मारले आणि जे ग्राउंडवरनं मारले त्याच्या मागं वेस्ट इंडिजची आपल्याला ताकद दिसली. आणि हे करत असताना कॅम्पबेल आणि शे होपनी पहिल्या 2 विकेट गेल्यावर सुद्धा ज्या पद्धतीची सुरेख बॅटिंग केली ती बघण्यालायक होती. 135 का 138 धावांची त्यांची भागीदारी झालेली आहे आणि त्याचबरोबर लीड त्यांनी झपाट्यानं कमी केलेलं आहे. 173चा स्कोअर मला वाटतं आहे फलकावर लागलेला, 2च विकेट गेलेले आहेत आणि आघाडीचं जे ओझं आहे ते 100 धावांच्या थोडंसं आत आणून ठेवलेलं आहे. म्हणून हा सामना वाचवण्यापासून वेस्ट इंडिज अजून भरपूर लांब आहे, कारण या सामन्यातले 2 संपूर्ण दिवस अजून बाकी आहेत आणि भारतीय संघाचा वर चष्मा कायम आहे. आव्हान काय आहे तुम्हाला सांगतो, या खेळपट्टीचं आव्हान आहे. ही खेळपट्टी भरपूर पाणी, भरपूर रोलिंगमुळे एकदम मोकळी माती होत नाहीये. त्यातनंही दिल्लीच्या बाजूची माती असते ती काळी किंवा लाल माती नाही, पांढरटसर माती आहे जी मोकळी व्हायला वेळ लागतो आणि त्यामुळे या विकेटवरती बॅटिंग करणं अवघड नाही आहे. त्याचबरोबर फ्रंट फूट आणि बॅक फूट दोन्ही खेळताना फलंदाजांना त्रास होत नाही आहे आणि त्याचबरोबर आउटफील्डसुद्धा प्रचंड वेगवान आहे, त्यामुळे मारलेल्या फटक्यांना रन्सचा काय म्हणतात त्याला पाठिंबा मिळतोय. या सगळ्याचा परिणाम होऊन आज वेस्ट इंडिजनी एक चांगली मजल मारलेली आहे. मला वाटतं कॅम्बेल 87 धावांवरती खेळतोय आणि त्याला शे होप हा 66 धावा करून मदत करतोय. दोघांची 130च्या पुढच्या धावांची भागीदारी झालेली आहे. दोघांनी फलंदाजीमध्ये समजदारपणा दाखवलेला आहे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. आताही फटके मारलेले नाहीत, उगाचच बॉल टाकायच्या आत स्टेप आउट झालेले नाही आहेत, रिव्हर्स स्वीप वगैरे चमत्कारिक फटके मारलेले नाही आहेत. तंत्रशुद्ध बॅटिंग करूनही या विकेटवरती उत्तम कामगिरी करता येते हे जणू काही त्यांनी जाणलेलं आहे आणि म्हणून या दोघांची भागीदारी सामना चौथ्या दिवशीला घेऊन गेलेली आहे. अजूनही बऱ्याच जणांचं मत आहे की एकदा हे दोघं आऊट झाले की परत हा संघ गडबड करू शकतो. एक लक्षात घ्या, रॉस्टन चेसला मी खडूस इनिंग करताना सुद्धा जमैकाला पाहिलेलं आहे. शतक करून त्यांनी कसोटी सामना भारताविरुद्धचा वाचवलेला मी बघितलेला आहे. त्यामुळे या सामन्यामध्ये वेस्ट इंडिज चमत्कारिक कामगिरी करेल का? शक्यता थोडी आहे, पण एकदम नाही मी म्हणणार नाही. हा सामना अजून जिवंत आहे का? बऱ्यापैकी जिवंत आहे. त्याचं कारण असं आहे की भारतीय संघाला 8 विकेट काढून हा सामना जिंकण्याकरता दिल्लीच्या मैदानावरती घाम गाळायला लागलेला आहे आणि घाम गाळायला लागणार आहे, कारण ही खेळपट्टी अजूनही बॉलर्सना मदत करत नाहीये, फास्ट बॉलर्सला तर अजिबातच करत नाहीये. त्यामुळे आता दमल्या अवस्थेतनं बाहेर येऊन, कारण आता एक लक्षात घ्या, भारतीय संघाने 1.25 दिवसापेक्षा जास्त दिवस अथक बॉलिंग केलेली आहे. आज संपूर्ण दिवस वेस्ट इंडिजचे बॅट्समनच बॅटिंग करत होते, भले ते 2 इनिंगमध्ये करत होते पण बॅटिंग करत होते. भारतीय संघाला 90 ओव्हरची फिल्डिंग करायला लागलेली आहे. या थकावटीतनं भारतीय खेळाडू बाहेर कसे येतात आणि चौथ्या दिवशी परिणाम कसा साधतात हे बघायला मजा येणार आहे. आज गिलच्या कॅप्टनशिपबद्दलही मला थोडक्यात तुम्हाला सांगायचं आहे. पहिल्या इनिंगला त्यांनी कॅप्टनशिप करत असताना विविध उपाययोजना केल्या आणि त्याचबरोबर आपले बॉलर्स व्यवस्थित पद्धतीने रोटेट केले. दुसऱ्या इनिंगमध्ये त्यांनी पहिल्या इनिंगमध्ये 5 विकेट काढणाऱ्या कुलदीप यादवला 20 ओव्हर नंतर बॉलिंगला का आणलं मला तरी कळलेलं नाही. बुमराला इतक्या नंतर बॉलिंगला का आणलं मला तरी कळलेलं नाही आहे. त्यामुळे या कप्तानाला काय करायचं असतं हे अजून त्याचा अंदाज लागत नाही आहे. मी असं नाही म्हणत त्यांनी बरोबर केलं, मी असं नाही म्हणत त्यांनी चूक केलं, कारण प्रत्येक कप्तानाच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू असतात, मग ते भले आत्ताचे असतील, काही गोष्टी पुढच्या विचारांच्या असतील.
पण मग असं करत असताना नितीश कुमार रेड्डीला, ज्याला तुम्ही ऑलराऊंडर म्हणून खेळताय, त्याला एखादी ओव्हर का नाही दिली हा प्रश्न पडतो. साई सुदर्शनला झेल पकडताना हाताला लागलेला आहे, त्यामुळे आज तो मैदानावरती आलेला नाही आहे. संघ व्यवस्थापन म्हणतंय काळजी करण्यासारखं काही नाही आहे, पण दुखापत आहे हे संघ व्यवस्थापन मान्य करत आहे. आता प्रश्न उरतो चौथ्या दिवशी काय होणार. चौथ्या दिवशी मला अजूनही वाटतं बॉल हा बऱ्यापैकी आता जुना झालेला आहे, त्यामुळे या बॉलवरती विकेट काढताना भारतीय बॉलर्सना अजून ताकद लावायला लागणार आहे, अजून कौशल्य वापरायला लागणार आहे. त्याचबरोबर वेस्ट इंडिजचे जे नाबाद फलंदाज आहेत कॅम्बेल आणि शे होप यांना चौथ्या दिवशी नव्याने खेळी चालू करायला लागणार आहे. भारतीय संघाला चौथ्या दिवशी जर का सुरुवातीला यश मिळालं, सामना एकदम भारताकडे झुकू शकतो. पण या दोघांनी जर का पहिला तास परत खेळून काढला तर हा सामना जिवंत राहू शकतो. अजूनही हा सामना 80-20 किंवा 90-10 भारताच्याच बाजूला आहे हे सांगताना मला अजिबात कमतरता काही वाटत नाही आहे. तुमचा अंदाज काय आहे? कारण वेस्ट इंडिजच्या खेळाडूंनी सेकंड इनिंगमध्ये सुधारित खेळ केला असं माझं मत आहे. तुमचं मत काय आहे? कॅम्बेल आणि शे होपची भागीदारी मला तरी आवडली, तुमचं मत काय आहे? पहिल्या इनिंगमध्ये कुलदीप यादवनी जी काही कमाल करून दाखवली बॉलिंगनी, त्याचा मला खूप आनंद मिळाला, कारण त्याच्यामध्ये एक व्हरायटी होती, एक कौशल्य होतं. त्याच्याबद्दल तुमचं मत काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.